लोकसभा निवडणूक ही महत्त्वाची आहे आणि त्यासाठी जिल्ह्या जिल्ह्यामध्ये तीन पक्ष एकत्र मिळून बैठका घ्या, अशी सूचना शरद पवारांनी केली. शरद पवारांनी पवार गटाची बैठक घेतली. शरद पवार, उद्धव ठाकरे आणि काँग्रेस नेते सोबत लवकरच राज्यव्यापी दौरा करणार आहेत, त्यावरही बैठकीत चर्चा झाली. जिल्हा स्तरावर महाविकास आघाडी म्हणून काम करा, महाविकास आघाडी म्हणून लढताना जिल्ह्याच्या ठिकाणी एकत्र बैठका घ्या, अशा सूचनाही पवारांनी केल्या.
इन्चार्जेस कसे महाराष्ट्रासाठी होणार, आमच्या सगळे जे कॅन्डिडेट्सचा प्रचार, कुठले मोठे नेते जे इलेक्शन कदाचित लढणार नसतील, म्हणजे आदरणीय पवारसाहेब काही लोकसभा लढणार नाही, तर ते कुठले प्रचार करणार, सोनियाजींना येता येईल का, राहुलजी किती वेळ देणार, उद्धवजी किती वेळ देणार, बाळासाहेब थोरात किती वेळ देणार, अशी एक जनरली सगळी प्रचार म्हणजे लोकसभाच्या साठी ज्या जे काही विषय आहेत त्याची सविस्तर चर्चा.